नमस्कार मंडळी, झी मराठीवरील लक्ष्मी निवास ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत भली मोठी स्टारकास्ट पाहायला मिळते. अशातच झी मराठीने काल एक पोस्ट शेअर केले होते, त्यामध्ये या मालिकेत आणखी एका अभिनेत्याची एंट्री होणार असं सांगितलं होतं. अखेर या एंट्रीचा नवा प्रोमो झी मराठीने शेअर केला आहे. तर मित्रांनो, लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये अभिनेता अमेय बर्वे याची एंट्री झाली आहे. अमेय हा या मालिकेमध्ये माधव गोडबोले ही भूमिका साकारताना दिसेल. समोर आलेल्या प्रोमोनुसार कामादरम्यान जयंतसोबत एक मोठा अपघात होतो, त्यामुळे जयंतची दृष्टी जाते. म्हणूनच जयंतला एक शेफ हवा असतो. या शेफच्या म्हणजे माधवच्या भूमिकेत अभिनेता अमेय याची एंट्री झाली आहे. एकंदरीत अमेयची भूमिका या मालिकेत पॉझिटिव्ह असणार असल्याचं कळतंय. दरम्यान अमेयची लक्ष्मी निवास या मालिकेत एंट्री झाल्यानंतर जयंतच्या आयुष्यात काय काय ट्विस्ट येतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर लक्ष्मी निवास या मालिकेत होणाऱ्या नव्या एंट्रीबद्दल आणि एकंदरीत या मालिकेविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.